सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपल्या घरामध्ये आपण आपल्या कुळदेवीचा, कुळदैवतेचा आपण कलश स्थापन करतो, म्हणजेच कळस आपण घरामध्ये ठेवतो. तर घरामध्ये कळस का ठेवावा? घरामध्ये कळस ठेवला तर त्याचा आपल्या कुटुंबियांना कसा फायदा होतो? घरावर आलेलं संकट कळस हा स्वतःवर घेतो असं म्हटलं जातं. त्यामुळं प्रत्येक घरामध्ये एक कुळदैवतेचा कळस हा तिच्या नावानं हा आपण स्थापन केलाच पाहिजे. जरी तुम्ही एकत्र कुटुंबात असाल किंवा विभक्त झालेले असाल, नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त वेगळे राहत असाल आणि तुमचं जे मेन देव आहेत, मूळ देव आहेत, ते जर का मेन घरामध्ये असतील, गावाकडं असतील आणि तुम्ही दुसरीकडे राहत असाल तरीसुद्धा तुम्ही घरामध्ये कळस स्थापन करायला काहीही हरकत नाही आहे. कळस स्थापन कधीही पौर्णिमेला किंवा एखाद्या शुभ दिवशी, ज्या दिवशी एखादा महत्त्वाचा आपला हिंदू सण असेल त्या दिवशी तुम्ही कळसाची स्थापना ही घरामध्ये करू शकता. जर का तुम्हाला पहिल्यांदा कळस स्थापन करायचा असेल तर, किंवा कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही घरामध्ये कलश स्थापन करू शकता. हा नारळ कळशामधला जो नारळ असतो तो आपण नेहमी सणावाराला बदलला तरी चालतो. काही वेळा या नारळाला कोंब येतात, ते अतिशय शुभ असतं. ते तुम्ही एखाद्या शेतामध्ये, बागेमध्ये किंवा घरातल्या कुंडीमध्ये लावू शकता. कळसामधलं पाणी कधी बदलायचं तर तुम्ही दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी 2-3 दिवसातून एकदा कळसातलं पाणी हे तुळशीला घालू शकता. तर कळस नेमका कसा स्थापन करायचा ते थोडक्यात बघूया. एका तांब्याच्या किंवा काशाच्या कळसामध्ये पाणी भरून त्यामध्ये तुम्ही आंब्याचं पान टाकू शकता. आंब्याचं पान रोज नाही टाकलं त्यामध्ये तरी चालेल, पण सणावाराला आवर्जून आंब्याचं पान हे कळसामध्ये ठेवायचे 5 पानं. आणि त्या घटावर आपल्याला कुंकवानं स्वस्तिक किंवा 5 पट्टे काढून आपल्या देवघरातल्या पूर्व बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपल्या हाताच्या उजव्या बाजूला घट हा आला पाहिजे अशा पद्धतीनं ह्याची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये करायची. तो नारळ बदलायचा नाहीये, नारळ तोच ठेवायचा आहे. नारळाला एखाद्या टायमिंगला जर का समजा तडा गेला किंवा नारळ खराब झाला, शक्यतो उन्हाळ्याच्या मध्ये उष्णतेमुळं नारळाला तडा जातो आणि ते जर का तुमच्या निदर्शनास आलं तर तो नारळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. त्या जागी दुसरा नारळ आपण ठेवायचा आहे. कळसामध्ये लावलेलं पाणी किंवा जे काही आपण कळसामध्ये नारळ ठेवतो तर तो नारळाला कोंब आला तर तो बागेत किंवा शेतात लावायचा आहे. पाणी दर मंगळवारी शुक्रवारी तुम्ही बदलू शकता आणि ते पाणी तुम्ही तुळशीला घालू शकता. घरात कुळस्वामिनीच्या नावानं एखादा कळस नक्कीच स्थापन करायचा आहे. या कळसावरून असं म्हणतात की कुळस्वामिनी आपल्या घरावर आशीर्वाद नेहमी देत असते, त्यांची कृपा ही आपल्या घरावर येत होत असते आणि आपल्या घरावर कुठलंही संकट हे येत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही सोप्या पद्धतीनं कळस स्थापन करू शकता.
काही वेळा कळसाला आसनसुद्धा दिलं जातं, म्हणजे डिशमध्ये एखाद्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवून किंवा जमिनीवर आपण जो पाट ठेवतो आणि त्याच्यावर वस्त्र ठेवतो त्याच्यावर थोडीशी तांदळाची रास ठेवून त्याच्यावर सुद्धा तुम्ही कळस हा स्थापन करू शकता. आपल्या कुळदैवतेसाठी आपण हा कळस ठेवतो तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्या कुळदैवतेची कृपादृष्टी आपल्या घराण्यावर, आपल्या घरावर ही राहत असते. त्यामुळं आपण जर का हे उपाय केले तर निश्चितच तुमच्या घराच्या भरभराटीला सुरुवात होते आणि घरामधले जे दोष असतात ते हळूहळू कमी होतात. त्याच पद्धतीनं जर का तुम्हाला कोणी दुसऱ्यांनी नारळ दिला असेल तर तो तुम्ही तो कळसामध्ये अजिबात ठेवायचा नाही आहे. कळसामधला जो नारळ तुम्ही ठेवणार असाल तो तुम्ही स्वतः विकत घ्यायचा आहे, स्वतःच्या पैशानं घ्यायचा आहे. ओटीला आलेला नारळ कळसात ठेवू शकत नाही. फक्त मुख्य देवस्थानात जो नारळ आपल्याला मुख्य ठाण्यावर जो मिळतो तो तुम्ही ठेवू शकता. म्हणजे समजा तुम्ही तुळजापूरला, कोल्हापूरला जर का गेला असाल आणि तिथं तुमच्या ओटीमध्ये तिथल्या देवस्थानाकडून जर का तुमच्या ओटीमध्ये एखादा नारळ घातला घरातल्या महिलेच्या तर तो तुम्ही तो कळसावर प्रस्थापित करू शकता. अन्यथा इतर कोणीही दिलेला नारळ ओटीमध्ये आपल्याला कळसात ठेवायचा नाही आहे. कळसात आपण स्वतःच्या पैशानं नवीन नारळ आणून तो ठेवायचा आहे आणि कळसाची पूजा ही करायची आहे. अवघड असं काहीच नाही आहे. साधी सोपी माहिती होती. आवडली असेल माहिती तर इतरांसोबत नक्की शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.